मी तुम्हाला सांगितलं होतं की मी फक्त एक चॅलेंज घेतलेलं आहे की शुगर कट डाऊन करायचं आहे, कारण आपल्या बॉडीला आपल्याला सवय करायची आहे. एकदम हार्श डाएटवरती आपल्याला जायचं नाही आणि आपल्याला बघायचं आहे की आपली बॉडी कशी रिस्पॉन्स करते. तर आज बरोबर 15 दिवस झालेले आहेत. तुम्हाला तसं आज 13-14 तारखेलाच हा व्हिडिओ होते, पण मी आधीच चालू केलेलं होतं. आपण शुगर कट डाऊन करून बरोबर 15 दिवस झालेले आहेत आणि खरं सांगू, डाएट वगैरे मी वेगळं असं काहीच करत नाहीये. जे ड्रिंक्स मी तुमच्यासोबत शेअर करते बस तेच करत आहे. 2 टाइमचं जेवण आहे, ब्रेकफास्ट आहे. आपण गुळात बनवून लाडू बनवला होता, तो लाडू सुद्धा मी खातेय आणि या सगळ्यांमध्ये माझं 1.5 किलो वजन कमी झालेलं आहे. या 1.5 किलो वजनामध्ये तर ठीक आहे, पण मला फॅट लॉस खूप जबरदस्त पद्धतीने वाटत आहे, कारण माझं जे काही पोट आहे मला ते थोडंसं कमी झालेलं वाटत आहे. मांड्यांभोवतीचं जे काही फॅट आहे, म्हणजे अगदी मांड्या घासत होत्या त्या सुद्धा कमी झालेल्या आहेत, कारण त्या घासणं बंद झालेल्या आहेत. आता मध्ये चीट डे वगैरे झाले, कारण बर्थडे वगैरे होता म्हणून केक खाणे किंवा बाहेरचं खाणं हे आलं, पण यामध्ये मी माझ्या स्वतःवरती खूप कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेव्हा मला शुगर क्रेविंग होत होती तेव्हा मी आपण जो बनवलेला आहे लाडू, तो बनवलेला लाडू खाल्लेला आहे. त्याचबरोबर बऱ्याचदा मी अशा गोष्टी ट्राय केल्या की फॉर एक्झाम्पल मी जेवण केलंय पण माझं पोट भरलं नाही, कारण आपण पोर्शन कट डाऊन केलेलं आहे आणि पहिल्यापासून ती सवय असते की आपल्याला फास्ट खायची सवय असते, ते कुठेतरी थोडं हळूहळू करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण टाइम तेवढा भेटत नाही त्यामुळे. मग जर माझं पोट भरलं नसेल तर मग मी अजून एक एक्स्ट्रा लाडू किंवा मग मखाना वगैरे घेत असते, म्हणजे हेल्दी ऑप्शनकडे गेलेली आहे. आणि शुगर कट डाऊन करून इतकं छान वाटतंय, कारण जी काही डोकेदुखी होती किंवा क्रेविंग होती ती कमी झाली आहे, कारण आपण प्रोटीनचा पोर्शन खूप जास्त वाढवला आहे, त्यामुळे खूप छान पद्धतीने जी क्रेविंग आहे ती कमी होण्यास मदत होत आहे. बरोबर जी काही वेळाच्या जेवणाचा टायमिंग आहे त्या टायमिंग सेट केला, त्यामुळे जी काही बॉडी आहे ती छान अशी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स करते आहे. आता या सगळ्यांमध्ये जे आहे कधी होतं बरं का, मी असं म्हणणारच नाही की कधी खावंच वाटत नाही असं तसं, पण आपला लाडू आहे ना त्यामुळे मला खूप छान रिस्पॉन्स भेटतो आहे. आणि याच्यामध्ये ना खरं सांगते, मी खोटं बोलणार नाही, माझं जे काही वॉटर इंटेक आहे ते मात्र माझ्याकडनं कंप्लीट होत नाहीये. वॉटर इंटेक माझा जास्तीत जास्त 1.5 लिटर होते, त्याच्यावर जाऊ शकत नाहीये. का माहितीये, मला पाणीच पिऊ वाटत नाहीये, कारण हिवाळ्यामध्ये ती तहानच लागत नाही. मी खूप ट्राय करते पण मॅक्स टू मॅक्स 1.5 लिटरच जात आहे, त्यामुळे मग आपलं जे ड्रिंक आहे त्या मी जास्त इंटेक करण्याचा प्रयत्न करते आहे. आणि थंडी एवढी वाढली आहे की कधी जे आहे ते ताक सुद्धा आणत नाही, कारण मी ताक प्यायला लागले की मग निर्वीला सुद्धा लागतं, मग ते सर्दी वगैरे होईल म्हणून मी आणत नाही. तर आता जे माझं करंटली वेट आहे ते आपण मीन्स 71 पासून सुरुवात केली होती तेव्हा ते माझं शूट करायचं राहिलं, पण 71 पासून आता मी समजा 68.95, 68.90 वर आली आहे. समजा आपण 69च म्हणूयात, 1 ते 1.5 किलोच माझं वजन कमी झालेलं आहे. पण जर आपण यामध्ये वॉटर इंटेक जास्त वाढवला असता तर हे 1 ते 1.5 किलो वजन आपलं 2 ते 3 किलो मध्ये झालं असतं. आणि साखर माझ्याकडनं बंद कम्प्लिटली झाली आहे, पण चहा मात्र झाला नाही. तर मी सकाळचा जो चहा आहे तो कम्प्लिटली बंद केलेला आहे, पण संध्याकाळचा चहा जो आहे त्यामध्ये मी विदाऊट शुगर घेते आहे आणि मला आता खरंच त्याची सवय झालेली आहे आणि हे खूप छान वाटतंय. पण कधीही असं असतं की आपल्याला एखादी गोष्ट करायची असते आणि ती जर आपण समोरच्याला सांगितली की ते काय माहिती काय होतं, इतके प्रॉब्लेम्स येतात की ते कम्प्लीटच होत नाही. आणि माझ्याही सोबत तसं होतं, मी ठरवलं होतं की मी स्ट्रिक्ट करणार, पण मी तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर केला आणि कुठेतरी मला क्रेविंग होणं म्हणा किंवा मग असं चीट डे, बर्थडे होता म्हणून झालंच म्हणा, पण ज्या पद्धतीने मला पाहिजे होतं त्या पद्धतीने मला रिझल्ट भेटला नाही. त्यामुळे मी जे सेकंड फेज आहे त्याचा रिझल्ट आल्यानंतरच खरं तर तुमच्यासोबत शेअर करेल की मी कसं करते काय आणि करते पण आहे की नाही, आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत येईल. तुमच्यासोबत मी जेवढ्या चटण्या वगैरे शेअर केल्या त्या चटण्या मी माझ्या डाएटमध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. वेट लॉस पावडर आपल्या डाएटमध्ये आहे. क्रेविंग होते तर मी लाडू खाते, तुम्हालाही क्रेविंग होत असेल तर डेट्स वगैरे खाऊ शकता, मखाना खाऊ शकता. त्याचबरोबर हा जो चहा आहे हा मी हप्त्यातून फक्त 1 ते 2 वेळेस घेते, जास्त घेत नाही, कारण या चहामध्ये जे इंग्रेडियंट्स टाकलेले आहेत ते ऑलरेडी मी कधी कधी ड्रिंकमध्ये घेते आणि आपण यामध्ये जी ओली हळद टाकतोय ना त्यामुळे मला इतका जबरदस्त रिझल्ट भेटतोय. खरं सांगते, मला वॉटर रिटेन्शन तर होतच होतं, मी पाणी कमी पित होते, पण माझ्या शरीरावरती सूज होती ना, मला खरंच ती कमी झालेली दिसते, ऑनेस्टली सांगते आहे. मला खूप छान रिझल्ट याचा भेटतो आहे. त्यामुळे ओली हळद नक्की नक्की आता हिवाळा आहे तर इन्क्लूड करा तुमच्या डाएटमध्ये, असंच मी म्हणेल. त्याचबरोबर सकाळी जो लंच आहे तो मी कधी काय करते तर ओट्स घेते आहे, कधी भाकर असते, कधी पोळी सुद्धा असते. पोर्शन कट डाऊन करण्याचा नक्की प्रयत्न करत आहे मी. आणि त्यासोबत आपली जवसाची चटणी ही मॅन्डेटरी आहे. आपण लसणाची चटणी सुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर ती लसणाची चटणी सुद्धा मी जे आहे कधी मला जवसाची चटणी नाही खावीशी वाटली तर मी लसूणची चटणी घेते. या दोन्ही चटणी आपल्या डाएटमध्ये आहे. आता जेव्हा 3 पोळ्या मी खायचे तर त्या 2 पोळ्यावरती आले. 2 पोळ्याच्या 1.5 पोळ्यावरती येण्यापेक्षा मी डायरेक्टली भाकरवरती स्विच झालेली आहे. सॅटर्डे संडे कसं आहे की सगळ्यांना सुट्टी असते, त्यामुळे डाएट एवढा प्रॉपर होत नाही, पण 5 दिवस खूप जबरदस्त डाएट होतो, कारण सगळ्यांना पोळी खायची असते ना, आपल्याला सुद्धा जीवावर येतं की चला काय भाकरी बनवायची, म्हणून माझ्यासोबत खरं तर असं होतंय. त्यामुळे मला ते सुद्धा त्याच्यावरती सुद्धा काम करायचंय. पण मी म्हटलं होतं तुम्हाला की मी कंटिन्यू एक्सरसाइज करणार आहे, पण माझ्याकडनं ते झालं नाही. जसं मी आधी सांगितलं की ते होतंय की आधी सांगितलं की ते होत नाही, तर तसंच झालं माझ्या सगळ्या. पण मी वॉक करणं कंपल्सरी केलेलं आहे. आता मला हेही माहित नाही की वॉक केल्याने मला काय फरक होणार आहे, पण मला माझ्या लाईफस्टाईलमध्ये वॉकिंग टाकायचंच होतं, कारण एक्सरसाइजला भलेही कधी जीवावर येतं पण वॉकिंगला मला एक्सक्यूज द्यायचं नव्हतं. आणि तुम्ही बघू शकता माझा फॅट लॉस खूप छान पद्धतीने होतोय. मी तुम्हाला दाखवते सुद्धा या या पद्धतीने माझे जे गाल आहे ते मला थोडे आत गेलेले दिसत आहे.
हे बघा,
पोटावरचा फॅट जे आहे ते बऱ्यापैकी माझं थोडंसं आत गेलेले दिसतंय. पूर्ण म्हणणार नाही, सगळ्यात जिद्दी फॅट तिथे असतं, त्यामुळे आपण आपलं काम करत राहायचं आहे. मी तुम्हाला बिफोर माझा फोटो दाखवते, हा बघू शकता आणि आफ्टर बघू शकता. खूप छान रिझल्ट मला भेटतो आहे आणि मला खूप छान वाटत आहे, कारण या छोट्या छोट्या स्टेप आपण घेत राहिलो ना की आपल्याला हार्श असं डाएट करायची गरज पडत नाही आणि त्यामुळे आपल्या लाईफस्टाईलमध्ये त्या सवयी इन्क्लूड होऊन जातात आणि हळूहळू आपलं वेट लॉस होतं आणि आपल्याला तेच करायचं आहे. आपल्याला हार्श वेट लॉस करायचा नाही की सकाळी 5ला उठायचं, रनिंगला जायचं, डेली ते पॉसिबल होत नाही. आणि ज्यांच्याकडून होतं खरंच त्यांना तर मी काय सांगू, खरंच खूप भारी आहे. माझ्याकडनं नाही होत, थंडीचं नाही उठणं होत, कधी 7 होतात उठायला तर कधी 7:30 सुद्धा होतात आणि शनिवार रविवार तर 8 सुद्धा वाजतात. त्यामुळे मग माझं सकाळी जे आहे नाही होत, पण मी संध्याकाळी मात्र मला 1 तास मी देतेच देते. मी 45 मिनिटं ते 1 तास हा वॉक करतेच करते आणि याने मला खूप छान पॉझिटिव्ह रिझल्ट मिळत आहे. डिनरमध्ये मी जे काय करते तर एक पोळी खाते, कधी कधी ओट्स खाते, कधी दलिया खाते, म्हणजे लाईट घेण्याचा प्रयत्न करते. अजून फक्त डाळीवरती स्विच झाले नाहीये, म्हणजे फक्त डाळ घ्यायची, त्यासोबत गाजर काकडी असं काही घेतलेलं नाहीये. आपण ते पुढच्या म्हणजे न्यू इयर पासून स्टार्ट करणार आहोत. आपल्याला हे 30 दिवसाच्या चॅलेंजमध्ये फक्त हेच पाहायचं होतं की आपण शुगर कट डाऊन केल्यामुळे काय होतं. आणि तुम्ही बघू शकता 15ही दिवस झालेले नाहीये आणि त्याच्यामध्ये माझं 1.5 किलो वजन कमी झालेलं आहे. म्हणजे किती जबरदस्त रिझल्ट भेटतोय. म्हणजे आपण असं म्हणू शकतोय की फक्त शुगर आपण बंद करून आणि चांगला आहार घेऊन आपण महिन्याभरामध्ये 3 ते 4 किलो वजन आरामशीर कमी करू शकतो. जर आपण हीच गती फॉलो केली आणि पोर्शन कमी कमी करत गेलो तर मी सांगते आपल्याला तर एक्झरसाइज करायचीही गरज पडणार नाही. खूप छान रिझल्ट आपल्याला भेटणार. बरेच जण हे न्यू इयरला रिझॉल्युशन करतात, त्यातमधली मी सुद्धा आहे. आणि मागच्याच न्यू इयर म्हणजे 2025लाच ह्याच वर्षी मी ठरवलं होतं की वजन कमी करेल. पूर्ण वर्ष गेलं, शेवटी शेवटी येऊन तर काय होणार, त्याला लागलं एकदाच चालू झालं, त्यामुळे ते खूप छान वाटत आहे. तर I hope मंडळी तुम्हाला याच्यापासून कळलं असेल की मला रिझल्ट कसा मिळाला, मी काय काय खाते हे सुद्धा मी तुम्हाला यासोबत सांगितलंय. जेवढे ड्रिंक्स तुमच्यासोबत शेअर करते त्या सगळ्या मी पिते आहे, मला खूप छान वाटतंय. हप्त्यामधनं 1 ते 2 दिवस मी ABC juice जो आहे तो घेते आणि मला त्याची टेस्ट खरंच खूप छान आवडली आहे. वेट लॉस पावडर मी जी आहे ती एक वेळेस घेते आहे, ती म्हणजे एक तर रात्री झोपताना. सकाळी मी ओल्या हळदीचं पाणी घेते आहे किंवा मग कधी चहाची तलब आली तर हा चहा असतो, पण आता काही येत नाहीये कारण लाडू आहे ब्रेकफास्टला, त्यामुळे चहा असं प्यावाच असं काही वाटत नाही. स्टे ट्यून, कारण 31 तारखेला मी किती वजन कमी झालं हे घेऊन येणार आहे. आणि तुम्हा सर्वांना ऑल the very best. तुमचं वजन किती कमी झालं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूयात उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये.